Tilaknagar Bal Vidya Mandir, Standard First, Subject Mathematics, topic In Out. नमस्कार मुलांनो, आपण लास्ट व्हिडिओ पॅटर्न्स म्हणजे आकृतीबंध शिकलो. Now today we are going to learn in out. Now take your maths book, page number sixty three. बघा मुलांनो, ते वरती स्पेलिंग वाचते मी. I N in, in म्हणजे आत. O U T out, out म्हणजे बाहेर. आता इथे खाली प्रश्न आहे आणि चित्र पण आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. Colour the box below the picture showing puppy in the basket. कुत्र्याच्या पिल्लाला काय म्हणतो आपण? पप्पी. तर पहिल्या चित्रामध्ये कुत्र्याचं पिल्लू हे टोपलीच्या बाहेर आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये कुत्र्याचं पिल्लू हे टोपलीत बसलेलं आहे. तर तुम्हाला इथे इन the basket म्हणजे आत बसलेलं कुत्र्याच्या पिल कुत्र्याचे पिल्लू आहे, त्या बॉक्सच्या खाली तुम्हाला कलर करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा विचारलेला आहे प्रश्न, Colour the box below the picture showing a man outside the car. आता पहिल्या चित्रामध्ये माणूस कारमध्ये बसलेला आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये माणूस कारच्या बाहेर आहे. तर तुम्हाला इथे a man outside the car या चित्राखाली तुम्हाला कलर करायचा आहे. म्हणजे कारच्या बाहेर जो माणूस उभा आहे तिथे तुम्हाला त्या बॉक्समध्ये कलर करायचा आहे. नंतरचं आहे ब्रॉड. ब्रॉडचं spelling B R O A D, broad. Broad म्हणजे रुंद. N A double R O W narrow, narrow म्हणजे अरुंद. परत एकदा वाचते, B R O A D broad, broad म्हणजे रुंद. N A double R O W narrow म्हणजे अरुंद. खाली प्रश्न आहे, Colour the box below the picture showing broad road. ते दोन चित्र आहेत, तर तुम्हाला कोणता रस्ता रुंद दिसतोय, मोठा दिसतोय?
रुंद. तर त्या चित्राखाली तुम्हाला कलर करायचा आहे. म्हणजे पहिल्या चित्राच्या इथे तुम्हाला, कारण तो रस्ता कसा दिसतो दिसत आहे तुम्हाला? रुंद. आणि दुसऱ्या चित्रामध्ये जो माणूस उभा राहिलेला आहे तो रस्ता कसा आहे? अरुंद आहे, म्हणजेच नॅरो आहे. आणि पहिला ब्रॉड आहे, म्हणजे तुम्हाला ब्रॉड जो आहे रस्ता तेथे तुम्हाला कलर करायचा आहे. नंतरचा आहे Colour the box below the picture of narrow brush. ते ब्रशचे दोन चित्र आहेत. पहिला आहे ब्रॉड आहे आणि दुसरा आहे तो नॅरो आहे. म्हणजे पहिला ब्रश हा रुंद आहे आणि दु दुसरा ब्रश हा नॅरो आहे. तर तुम्ही नॅरो ब्रशच्या इथे तुम्हाला कलर करायचा आहे. मुलांनो, आता इथे परत आपण स्पेलिंग वाचूया. I N in, in म्हणजे आत. O U T out, out म्हणजे बाहेर. B R A B R O A D broad, broad म्हणजे रुंद. N A double R O W narrow म्हणजे अरुंद. या स्पेलिंगचा तुम्ही सराव करा आणि स्पेलिंग तुम्ही तुमच्या मॅथ्स बुकमध्ये पाच वेळा लिहून काढा आणि हा अभ्यास तुम्ही तुमच्या पुस्तकात सोडवा. धन्यवाद.